पेशवे स्थापित श्री देव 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 पेशवे संग्रहालय, संग्रहालय प्रवेश शुल्क.
इरा हाय कर.
ए बाई ये इकडे इकडे याला आईस्क्रीम हवंय आजोबाकडून. हे बघा कशी खा. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पुण्याला आले, भावाचं लग्न झालं आणि काकाकडे आले. बहिणीच्या मुलांना घेऊन आम्ही पर्वतीला आलो आहे. पण येताना इतकं म्हणजे घाम येत होतं, कारण गरम खूप होते, आभाळ आलेलं आहे. हे इथून वरती बघायला आहे गॅलरीतून, पण तिथं आता बंद केलं आहे, त्यामुळे वरून काय जाणार नाही आहे. तर काके सगळे ते दर्शन घेतलेत, एकावर एक येतं. 300 वर्ष झालं, एक दगडसुद्धा हललेलं नाही, जसं आहे तसं आहे. चला आधी दर्शन घेऊया. शान आणि इरा झोपले, बहीण तिकडं बसले, काका काकू. आणि बघा कसे फोटो काढायचं चाललंय. हा असा आहे श्रीमंत नानासाहेब पेशवे स्थापित श्री देव देव देवेश्वर मंदिर. आणि इकडून असं दिसतं पूर्ण. आज धुकं आहे पूर्ण वातावरण. ए इरा, तुझे बाबा बघणार आहेत व्हिडिओ, इकडं हाय कर इरा.
इरा हाय कर.
इरा खूप आवडते हाय इरा, पण इरा आमची कोणाकडे येतच नाही. हे बेल्ट निघायला लागले राणी तिचा. 20 रुपये फक्त, आत शूट घेऊ शकत नाही लिहिले, फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. असं आहे आहे असं.
जरा पापा करा, जरा पापा करा, तिला पकड. जा आजोबांकडे. जा बाबाकडे, बाबाकडे जा ना, पापा करत.
इरा ये, ये इरा, ये इरा. <laughs>
पप्पा कुठे जायचंय? आहे का मंदिर?
आहे आले इरा. इरा काय चाललंय इराच?
दादा बघ कुठे गेला, दादा दादा.
चला चला नड काका का.
ताई तो चालतोय छान.
हा बघा, ह्याला काही हे नाही, आपला मस्त ब्लॅक अँड व्हाईट मस्त दिसतोय. कुठं चालला? हे आमच्या इराचं खोटं खोटं रडणं. हे कार्तिक स्वामी मंदिर आहे.
श्रीमंत बाळाजी बाजीराव तथा नानासाहेब पेशव्यांचे चिर विश्रांती स्थान. आणि इकडे हे तोप आहेत. बरंचसं काम चालू आहे इथं. इकडं पण मंदिर आहे आणि कामं भरपूर चालू आहे तिकडे. हे बघा, हा बाहेरचा परिसर. I think मी लग्न झाल्यावर आले होते, त्यानंतर आत्ता आले डायरेक्ट 25 वर्षानंतर. हा पेशवाई राजवाडा हे असं का ते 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 पिल्लूला घेऊन ये, त्याच्याशी बोलाले बघ हिरवा.
आजकाल ते उगाचच काही काम धंदा नसल्या. रडली.
हा
आवाज करते उस बिचारे को भी खिला रे, खाते त्याच्या तोंडात आताच दिला.
हा
प्यारे प्यारे.
खायचं का नाही तुला?
इराला ना आजोबाकडे जायचं. हे बघा कशी रडते. छान. हा काय करतो बघा, हा बघा, हा बघा. आई ग, <laughs> त्याला चव लागली. <laughs> काय चेकुडच पड रे, काय केलं दाखव.
पप्पा अंगावर पडते पप्पा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे हे बघ, हे बघ, हे बघ.
पप्पा पण अंगावर नका देऊ, ऐका. नको नको नको. पप्पा भाऊजी घ्या होते ते.
ए भाड काका कुडस पड रे.
ऐक, पप्पा ऐकत नाही.
भेळ खाल्लं आणि आत आलं. हे बघा, इथे गणपती मंदिराचं दर्शन घेणार आहेत. प्रचंड गर्दी आहे आणि इरा काका आणि राणी बाहेर बसलेत. आम्ही दर्शन घेऊन येणार आहे. आणि इकडे माझी तलाव आहे आणि त्या बाजूला पूर्ण कमळाचे फुले आहेत. असं
चप्पल घाल जरा.
हे सगळे खाण्याचे स्टॉल आहे तिथून धरून तिथपर्यंत, इकडं इकडे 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 असं. आणि आम्ही इरा ईशानमुळे रिशान आलो शनिवार वाडाला आणि इथं लाईट म्युझिक शो असतं. नेमका आज मंगळवार आहे आणि लाईट म्युझिक शो बंद आहे. हा आहे शनिवार वाडा आणि हा परिसर आहे. रिशान आणि इरा मस्त खेळायला लागलेत. कोणीतरी भेटायला येणार आहे म्हणून थांबलं. हे दाखवते तुम्हाला इराला कशी खेळते बघा. ए खेळ रे, ए खेळत नाही बुबू तुझ्यासोबत,
तू झोपला. हाय कर, हाय रिशू, हाय कर.
तो तुला उचलून घे म्हणतोय का? इरा ए ए राणी राणी तिला घे इकडे इकडे ये इकडे. हा या, हा या इरा. हे बघा कशी चालते. आणि रिशान कुठं आहे तसं हे बघ. इरा
ए तू दादा कुठे? दादा इरा रिशू दादाकडे जा.
खाली टाकून बिस्किट उचलून खाते परत. हाळ केलेला इरा. ए बाई ये इकडे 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 इकडे
ए रिशू, इरा दादा आहे बघ तिकडे जा दादाकडे. जा तिकडे दादा, दादा ते बघ तिकडे.
ये इकडे ये.
ए समृद्धी दादाला घेऊन ये.
हा आहे शनिवारवाड्याचा दरवाजा जो 5:30 पर्यंतच ओपन असतो.
ते बघ तिकडे.
लाईट म्युझिक शोला 6:30ला का चालू करतात, पण मंगळवारी बंद असतं. आणि हे बघा ही अशी खेळाले. हा का बाई का इरा कुठं चालली? तिकडे जा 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 जा. काय पाहिजे पिल्लू? काय पाहिजे? काय पाहिजे इरा? काय पाहिजे? ओय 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 काय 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 इरा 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 इरा.
मम्मी
अगं बाई, अगं बाई, हे बघ हे बघ हे बघ.
दादा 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 बघ दादा.
हा बघ, हाला काही नाही, हा बिंदास खेळतोय.
कोण आहे? तू आ ब्ला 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 ब्ला. तिकडे बुबू शूटिंग करू दे त्याचं. सोडू याला.
इरा अगं त्यांच्याकडे चाललीये बघ.
थांब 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 खाली जा.
त्याला सोड, तो सोडतच नाहीये तिला.
तो बुबूकडे जातो आणि वाव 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 करतो.
कुठं करतो घेऊन चल बरं, चल घेऊन त्याला. इरा कुठं चालली? तुझंच नाव इरा आहे, कुठं चालली?
इरू आय्या ते कचरा घेऊ नको.
इराला वडापाव दे.
का ग नाही मिळाली मोठीवाली? मोठी नाही आहे.
ए इराला वडापाव दे. कुणाची सावली पकडतोयस?
काठी. बुबू कुठे गेला? भाऊ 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 भाऊ. ठीक आहे, जास्त जवळ नाही यायचा. बुबू झोपलाय. ते बघ.
इथून कशाला मारतोय?
नाही तर त्याला उठवतो सरक ना, शाडो नको देऊ. हाय कर बुबूला, हाय कर. कसं करतो? हाय कर बुबूला. मी बुबू आहे का तिकडे? हाय कर, हाय.
<laughs>
हॅलो कर, हॅलो हॅलो.
काय ए खेळ रे, ए खेळत नाही बुबू तुझ्या सोबत?
बुबू झोपला. हाय कर, हाय क्रिशू, हाय कर.
तो तुला उचलून घे म्हणतोय का?
हो चल ये इकडं. थांब, त्याला बाय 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 करायचं.
मस्तपैकी पर्वती फिरलो, तिथले फोटो आहेत. त्यानंतर सिद्धिविनायकला गेलो, पर्वतीला पण थोडंफार काहीतरी मुलांनी खाल्लं. त्यानंतर सिद्धिविनायकची तर प्रसिद्ध भेळ आहे ती खाल्ली. त्याच्यानंतर शनिवारवाड्यात गेलो. माझ्या मोठ्या अक्काचा मुलगा येणार आहे, म्हणजे मोठ्या बहिणीचा, त्याची वाट पाहत आम्ही तिथं पाहिलं, तो आला आहे. त्यानंतर आम्ही हॉटेलला जेवायला गेलो. तिथलं कुठलंही शूट जास्त घेतलं नाही, कारण तो खूप महिन्याने आम्हाला भेटत होता. मस्त त्याच्या सोबत आम्ही एन्जॉय केला आणि आता आम्ही पोचलो हॉटेलला. हा फक्त आजोबा पाहिजे.
रड इरा, रड रड रड.
हे बघ, हे बघ कसं आहे. तंदुरी रोटी पाहिजे का तुम्हाला? सूप पाहिजे? गुलाबजामुन पाहिजे? काय पाहिजे? हा अख्खा टेबलवरती बसले, आम्हाला जीव देणार आहे पिल्लू, हे पाहिजे. हा घे, ऑर्डर दे. काय पाहिजे याच्यात सांग. हा जे पाहिजे त्याच्यावर बोट ठेव. काय पाहिजे? मस्तपैकी आम्ही जेवलो. त्यानंतर आम्ही निघालो आईस्क्रीम खायला. नॅचरल आईस्क्रीम आहे आणि खूप छान आहे, चविष्ट असतं आणि कुठलंही त्याच्यामध्ये म्हणजे कुठल्याही केमिकल न हे करता नॅचरल गोष्टीपासून बनवलेले आईस्क्रीम आहेत. तर आम्ही तिथं गेलो तर काका काकू सगळेजण आहेत. सगळ्यांनी वेगवेगळ्या फ्लेवरचं टेस्ट करायचं ठरवलं, तर सगळ्यांनी हे घेतलं. हे माझे काका काकू आहेत आणि इरा आणि ईशानसोबत इतका छान वेळ जातो की ते कळतच नाही. निघताना पाऊल बिलकुल निघत नाही आमचा तिथून. नॅचरल
नाही नाही.
सीता ಇದು अंजीर.
काय हवंय?
हा घे, ए त्यांचं घेऊन जा. डोरले
काय?
ते घे सीताफळ. याड तो ಕೈಯಾಗ ಅವ್ರದ್ದು ಕೊಡ್ಲೋಕ. इरा तुला काय खायचंय? इरा काय खायचंय? आईस्क्रीम खायचंय? बघ आजोबाला आईस्क्रीम दिलंय. हे बघ आजोबाला आईस्क्रीम. विचार कसं टेस्ट आहे? हँग ककी
आम्ही गोव्यामध्ये टेस्ट.
फोटो तर गेली. <laughs> तगे तगे हा चलो जा. टेस्ट कसं आहे? मस्त झालंय. आजीची पार्टी नाती बरोबर नातवर.
अंडा अंडा.
एक चम्मच आणि एक्स्ट्रा. तुम्ही का नाही खाते?
सर्दी.
ओके, असं आहे.
कोणता घेतला तुम्ही? नारळ घेतला ना?
हा, नारळ घेतला. त्याला आईस्क्रीम हवंय आजोबाकडून. हे बघा कशी खाते.
ती मोठ्याला लावते आणि चाटतो.
हा इरा नोडो.
ती घेऊन जाते.
दमा दम.
ते हात नाही टाकायचा, चमचा टाक.
<laughs> इरा, काय झालं पिल्लू?
आजी आवडला का तुला?
ए राणी, ए योगेशला मिस करतोय. म्हणजे आपल्यात मिळून मिसळून असतात ना ते पण.
मिळत असेल तर डायरेक्ट दोन करा.
इराचं अजून थोडं थोडं आईस्क्रीम खाणं चालू आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. खूप छान दिवस गेला, मुलांसोबत मस्तपैकी एन्जॉय केलं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.